काल दुपारपर्यंत त्यांना ती कल्पनाही नव्हती की ममताच्या घरी लग्न आहे म्हणून किंवा नितीश कुमार आजारी म्हणून. हे कधी त्यांनी जेव्हा कॅन्सल केली बैठक त्या टायमाला यांनी कारण द्यायला सुरुवात केली. म्हणतात ना की बेगानी शादी में अब्दुल्ला दीवाना, तशातला हा प्रकार आहे. लग्न कुणाचं नाचायला हे आपले तयार होऊन लाली पावडर लावून तयार होते.
मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड आणि तेलंगणा या चार राज्यांच्या निवडणुकांचे निकाल काही दिवसांपूर्वी नुकतेच समोर आले. चारपैकी तीन राज्यात भाजपचे कमळ फुलल्याचं पाहायला मिळाले. त्यामुळे भाजपचा हा विजय विरोधकांना चांगलाच खुपताना दिसतोय. त्यानंतर आता हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने इंडिया आघाडीची बैठक होत असून मल्लिकार्जुन खरगे यांच्या नेतृत्वात होणाऱ्या बैठकीला जाण्यासाठी उबाठा गटाची धडपड होत असल्याचं आमदार संजय शिरसाट यांनी आपल्या पत्रकार परिषदेत म्हटलंय. संजय राऊत आणि Uddhav Thackeray तसेच एकूणच उबाठा गटावर हल्लाबोल करत संजय शिरसाट नेमकं काय म्हणालेत, पहा संपूर्ण व्हिडिओ.
गेल्या 3 दिवसापूर्वी देशभरातल्या 5 राज्याच्या निवडणुका ज्या झाल्या त्यामध्ये ज्याला एक हाती सत्ता म्हणतात अशी सत्ता भाजपने स्थापित केली आणि मोदींच्या नेतृत्वावर या जनतेने पुन्हा एकदा आपला विश्वास दाखवला. आम्हाला विकासाचं राजकारण करायचंय, आम्ही विकासाच्या बाजूने आहोत, हे पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. परंतु काही लोकांना त्यांचा झालेला हा पराभव म्हणजे जे मुख्य पक्ष होते, जे लढत होते, उदाहरणार्थ काँग्रेस ही भाजपच्या विरोधात लढत होती किंवा तेलंगणामधला पक्ष हा भाजपच्या विरोधात लढत होता, काँग्रेसच्या विरोधात लढत होता. त्यांना जेवढं वाईट वाटलं नाही तेवढा वाईट महाराष्ट्रातील उठावा गटाच्या काही नेत्यांना वाटायला लागलं. मग त्याच्यावर असलेल्या टीका टिप्पणी जी नेहमीच खालच्या दर्जाची असते, नेहमीच ही टीका म्हणून टीका असते, ही करायला सुरुवात केलेली आहे. नवीन संशोधन काही त्याच्यात केलंय की नाही, आता एकदा बॅलेटवर घेऊन पहा, पुन्हा एखाद्या वेळेला जर बॅलेटवर झालं किंवा नाही झालं तरी पुढच्या वेळेला होतील, म्हणतील की मतदारांनी हात वर करून जर आपलं मतदान नोंदवलं तर बरं होईल. म्हणजे असे एक ज्या प्रश्नाला काही अर्थ नाही असे प्रश्न आता उपस्थित व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु एक निश्चित झालेलं आहे की या विजयामुळं जे इंडिया वगैरे जी काही आघाडी होत होती ना, जी मी पूर्वी सांगायचो की ही आघाडी टिकणार नाही, त्याच्यावर शिक्कामोर्तब निश्चित झालेला आहे. आज जी त्यांची बैठक होणार होती ज्यांच्या अध्यक्षतेखाली किंवा ज्यांच्या घरी ही बैठक होणार होती त्यांनी कोणत्याही प्रकारचं स्टेटमेंट आतापर्यंत तर केल्याचं माझ्या ऐकूयात नाही. परंतु आमच्या इथलच्या काही लोकांना बॅगा भरून तयारीमध्ये ते बसले होते की आजच्या ह्या बैठकीला जायचंय आणि मग तो आम्ही इंडिया आघाडीमध्ये आहोत असं सगळं दाखवण्याचा जो प्रकार होता त्याच्यावर पाणी फिरलं, हे दुर्दैवच आहे. मग त्यांनीच बोंबलायला सुरुवात केली, नाही नाही हे ममताच्या घरी लग्न होतं, हे नितीश कुमार आजारी आहेत, यांनाच फक्त यांनाच ते सगळं माहिती होती. आणि काल दुपारपर्यंत त्यांना ती कल्पनाही नव्हती की ममताच्या घरी लग्न आहे म्हणून किंवा नितीश कुमार आजारी म्हणून. हे कधी त्यांनी जेव्हा कॅन्सल केली बैठक त्या टायमाला यांनी कारण द्यायला सुरुवात केली. म्हणतात ना की बेगाने शादी में अब्दुल्ला दीवाना, तशातला हा प्रकार आहे. लग्न कुणाचं नाचायला हे आपले तयार होऊन लाली पावडर लावून तयार होते. या अशा लोकांमुळं काँग्रेसकडे जाण्यासाठी हा यांचा जो कल होता, जो आग्रह आहे, पुन्हा शिवसेना प्रमुखाचं नाव घेत आहे की शिवसेना प्रमुखांच्या विचारावर आम्ही चाललोय आणि असे काही मागे लागलेत की काँग्रेस कधी आम्हाला जवळ करते, कधी आम्ही त्यांच्या जाऊन त्यांचे हार त्यांच्या टाकतो, कधी त्यांच्या चरणी लीन होतो. ही लाचारी ही महाराष्ट्र आता पाहते. म्हणून अशा लोकांपासून आता इतर लोकांनी सावध राहिलं पाहिजे. हे असे अब्दुल्ला हे वरातीमध्ये नाचणारे जे आहेत नाचे, यांच्यापासून महाराष्ट्राने आता आपला मत प्रवाह बनवला पाहिजे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही कोणतीही निवडणूक येऊ द्या, शिवसेना भाजप ही पूर्ण ताकदीनिशी तयार आहे आणि निश्चित यांचा पराभव यांना दिसत असल्यामुळे हे आता वेगवेगळे आरोपाचे फैरी झाडायचा प्रयत्न करतायत. हे फुसके बार जास्त दिवस चालणार नाही, जास्त काळ टिकणार नाही, हा मला आत्मविश्वास आहे.